Palghar ला गच्चीवर तरी सुकत घालून मसाला करायचो आपण, घरी तर करायचोच पडघ्याला
मिरची चांगली सुकते उन्हात.
हो हो, बनवण्यापासून पॅकिंगपर्यंत नव्वद टक्के आमच्याकडे महिलाच आहेत.
अच्छा, नाही हे खूप चांगलं आहे की म्हणजे महिला रोजगारही मिळतो आणि गावातल्याच मुली आहेत सगळ्या आपल्या.
त्याच्यात लोकांना मिळतो बरोबर.
ना. मला
नाही ओळखत, बोल, नाही ओळखत.
हा चालूच गेलेली.
हो, खेळायलाच आहे. म्हणजे या वर्षीच्या आमच्या मसाल्याची तयारी तर सुरू झालेली आहे. मग तुम्ही कधी येताय मसाले बनवायला? नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना?
नमस्कार मंडळी, मजेत.
आज सासू सुना दोघी जणी आलेलो आहोत उन्हाळ्याचा काय बनवायला आई?
साठवणीचा मसाला करायला. एवढे दिवस झाले ती काय माझ्या हातात सापडत नव्हती, तर म्हटलं आज रंजिताला सांगितलं, सकाळपासून मागे लागली होती, म्हटलं रंजिता आपल्याला मसाला करायचा आहे, आज तू चालच माझ्यासोबत. आणि आपल्या Palghar मध्ये मसाल्याची चक्की आहे ना.
Palghar लाच आपल्या Palghar चेच माहीमचे कुलदीप भाऊ आहेत, तर त्यांनी सुरुवात केली आहे केळवे मसाल्याची. तर म्हटलं एवढं लांब जाण्यापेक्षा Palghar मध्ये सुरुवात केली तर म्हटलं तर चला इथेच मसाले बनवूया,
हो, गेल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षी आम्ही मुंबईवरून आणला, म्हणजे मुंबईला केलेला होता, पण या वर्षी आपण Palghar मध्येच करतोय.
Palghar लाच बनवायचंय. तर चला त्यांच्या फॅक्टरीला भेट देऊया आणि पाहूया आता यावर्षीचा आमचा मसाला कसा तयार होतोय ते.
तर चला चला चला.
चला या.
बरोबर. हां,
नमस्कार, या मजेत मजेत मजेत.
नमस्कार, कसे आहात? आई, हे कुलदीप भाऊ यांचीच फॅक्टरी आहे.
नमस्कार.
अच्छा,
आता हे मसाले आहेत, हे बघा, तुम्ही आता सांगा काय कोणती मिरची वापरायची आहे, काय कसं करायचंय ते, तसं आपण बनवायचं आहे मसाला.
ही आपली काश्मीरी मिरची आहे.
हा,
ही आपली ओरिजिनल संकेश्वरी, जी कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लजच्या निपाणी गावातली आहे.
तो संकेश्वरी. हा
आता याच्यामध्ये बऱ्याच डुप्लिकेट व्हरायटी आल्या. म्हणजे ही जी रॅलिश आहे ना, ती बऱ्याचदा डुप्लिकेट संकेश्वरी म्हणून वापरली जाते.
वापरली.
किंवा नांदेड साईडला एक मिरची येते, साधारण याच्यासारखी असते, थोडी जाड येते, मग ती याच्यामध्ये मिक्स करून कमी रेटमध्ये काढली जाते.
हा
पण ही ओरिजिनल संकेश्वरी तुम्हाला इकडे मिळेल.
काढ.
अच्छा,
हा, याच्याने मसाला तिखट होतो ना, तीच नदी.
तिखट होतो, तिखट स्वाद जास्त आहे, तिखट पण आहे हा, पण
हा,
टेस्ट टेस्ट येते
खूप टेस्ट आणि स्वाद येतो.
टेस्ट वाटते. हा
संकेश्वरीला चव.
ही रायचूर बेडगी, नंतर ही सिजेंटा बेडगी,
अच्छा,
हा
दिसायला ही मोठी आणि ही असली तर सुद्धा ही स्वस्त आहे. ही ओरिजिनल आहे.
ही ओरिजिनल, ह्याचा कलर जास्त आहे.
कलर आहे म्हणजे कार्पेट मरून कलर येतो, डार्क, आणि हा वर्षभर टिकतो, याची गॅरंटी नाही.
हा हा, ओके,
ही पांडी किंवा गुंटूर मिरची, हा कर्नाटक आणि ही आंध्र कर्नाटक बॉर्डरवर येते.
हा, पांडी मिरची
ही तेजा तिखटसाठी आपण वापरतो ती. ही आपली रेशम पट्टा, याचा पण एक वेगळा स्वाद आहे आणि थोडासा तुम्हाला भोपळा मिरचीसारखा पण, आणि जळजळ कमी करते बेसिकली मसाल्यामधली.
जळ. हा हा,
अच्छा,
ॲसिडिटीचा वगैरे त्रास असेल ना तर ती थोडी तरी टाकावी.
थोडी
एक दोन तीन
आणि आपल्या
तरी टाकावे,
चार.
पट्ट्या बऱ्यापैकी जण वापरतात ती.
ते टाकतातच. अच्छा,
ही सेलमची हळकुंड आहेत सांगली साईडची. हे इंदुरी धणे एम पीचे. ही दालचिनी बघा, ही आता नवीन अशी दालचिनी तुम्हाला मिळणारच नाही.
किती मोठी आहे.
एक तर तुम्हाला लालबाग मार्केटला मिळेल, ती पण क्वचित, बोईसर Palghar मध्ये तुम्हाला मिळणार नाही.
हा, हे बघा ना किती लांब आहे. हा, कुठेच नाही मिळणार का?
हो, आणि एकदम तिखट आणि एक ग्रेड.
नाही तर दरवर्षी कसं व्हायचं की मुंबईला जावं लागायचं ना मसाल्यासाठी.
हो हो, ते
दरवर्षी ना आम्ही
म्हटलं की हा त्या बाजूला.
मार्केट आहे ना, त्यामुळे थोडंसं लोकांचा कल तिकडे असतो, पण तुम्हाला इकडे त्या क्वालिटी किंवा त्याच्यापेक्षा चांगला मिळेल.
हा, मी पण त्यांना तेच बोलले आई ना की आपण एवढ्या लांब जाऊन तिकडे करायचं, जाणं येण्याचं भाडं तर जातच ना,
बरोबर, हो
मी आता त्या दिवशी बोलली तिला, मी दरवर्षी म्हटलं मुंबईवरून करतो आपण, ह्या वर्षी आपण Palghar लाच करूया
त्यापेक्षा तीच.
बरोबर.
मसाला.
आणि तिकडे कसं असते, तिकडे जागा सुकवायला वगैरे नाही, त्यामुळे एक ऊन देतात आणि भाजल्या भाजण्यामध्ये ते सुकवून टाकतात.
हा
आपल्याकडे कडकडीत ऊन आहे,
हा हा बरोबर. हो
हो नाही,
लोक म्हणजे जागा पण भरपूर आहे आणि आपल्याकडे स्थानिक लोकांना पण रोजगार मिळतो.
हो हो हो
हा सगळा आदिवासी पाड्यांमधला ज जवळचा, आणि आम्ही महिलांना प्रिफर करतो, परप्रांती फार कमी.
बरोबर. अच्छा.
हो, देठ सगळे हिरवे आहेत. बरेचदा काय होते मुंबई साईडला वगैरे डायरेक्ट दंडीकट मिरची मागवली जाते, पण ती मग कसं डेट काढल्यामुळे कळतं मग यंदाची आहे का जुनी आहे.
हा. अच्छा.
आम्ही इकडे दंडीवाली मिरची मागवतो आणि इकडे दंडीकट करतो, त्यामुळे आम्हाला गॅरंटेड आपल्याला मिरची मिळते.
हा. अच्छा, इथेच कट करता.
दरवर्षी मी मुंबईवरून करून आणते, तसाच मला मसाला पाहिजे.
हो हो, तुम्हाला त्याच्यावर चांगली मसाला मिळणार ही माझी गॅरंटी आहे.
Thank you thank you.
हा.
बरं वाटलं ऐकून, बरं वाटलं.
हो,
मिरची तर एक नंबर आहे.
अच्छा, हे बघूया, हे बघा गरम मसाले. अच्छा, हे गरम मसाले ना सगळे.
आता गरम मसाला
ही बाकी दालचिनीमधला हा दुसरा प्रकार आपला पेपर डोसा म्हणतात त्याला.
ओके.
हा वेगळी असते.
हा, ही ही पण बरेचदा वापरतात.
केवढी जाड आहे ही. हा हा.
ही थोडी कमी रेटला येते, ती जरा महाग आहे. आता अजून एक ही पण आहे, ही छोटी आहे जरा.
हम्म, ती पातळ. अच्छा, ही छोटी. याच्यामध्ये काय काय आहे हे?
जायफळ आहे, हे बडीशेप आहे, चक्री फूल आहे, तेजपत्ता आहे, ही मेथी आहे, बघा बोल्ड एकदम मेथी आहे, ही मसाला वेलची आहे,
हा. हम्म हम्म.
हम्म.
सुंठ आहे, हे बघा त्रिफळा, अजिबात बिया वगैरे नाही आहे, तुम्हाला साफ करायची काहीच गरज नाही.
मसाला वेलची, सुंठ, त्रिफळा, स्वच्छ आहेत अगदी. हो.
कबाब चिनी, आणि ही आहे लाल परी लवंग.
ओके. लाल परी लवंग,
हो, हे बोल्ड वाटाणा म्हणजे काळी मिरी आहे. हे नाकेशर आहे, हे पण एकदम स्वच्छ आहे, तुम्हाला साफ करायची गरज नाही. हे जायफळ आहे, ही खमणी राई,
जायफळ आहे,
खमणी राई म्हणजे बारीकवाली आहे.
बारीक गावठी राई, वेलची आहे,
बघा इथे आहे वेलची,
मिरची आहे,
ही मोठी राई,
मोठी राई,
हे जिरा आहे, हे रतलाम खसखस आहे,
रतलाम खसखस,
रामपत्री, आणि हे आपलं दगडफूल,
दगडफूल,
दगड.
जावंत्री. आता हे पण अख्खी फुलं आहेत.
जावत्री, ही अख्खी फुलं आहेत.
नॉर्मली तुकडे किंवा भुका असतो.
हे बघा,
हो
त्याच्यामुळे चव चांगली येते.
छान.
छान आहे ना? आईना वाटलं की आपण चक्कीवरती मसाले दळायला जाणार आहे, तर ही फॅक्टरी आहे केळवे मसाल्याची, तर इथे सर्व प्रकारचे मसाले बनवले जातात.
पण आपल्याला ना आपण दरवर्षी कसं चक्कीत भाजून आणतो, यावर्षी आपण सुकून घेऊया ना, सुकवलेली मिरची घेऊया.
चालेल, ओके.
चालेल?
तुम्ही जशी सांगाल तशी बनवून द्याल, बरोबर ना?
चालेल. हो,
सुकवली.
आपण फक्त लिस्ट, हा आम्ही तुम्हाला लिस्ट देतो काय काय हवंय, कोणते कोणतं काय काय,
प्रत्येकाचे वेगळं असते, त्याप्रमाणे बनवून देतो. चालेल.
हा
तसं तुम्ही बनवून द्या.
तुमचं मिरच्यांचं मला आधीच तुम्ही पाठवलं होतं ना, त्याप्रमाणे मिरच्या सुकट टाकल्यात मी.
हो हां
अच्छा, आता सुकं टाकलेल्या पण आहेत का ऑलरेडी?
हो, बाकी तुमचं प्रमाण जे मसाल्याचं आहे ते आम्ही आता लगेच काढतो.
बरोबर.
चालेल चालेल, हां चल
हा बरोबर, त्या दिवशी पाठवलेलं ना, बरोबर.
हो,
चालेल, चला बघूया, चला चला, मिरची सुकते ती बघून घेऊया.
आता आपण मिरची कुठे सुकत घातल्या ती बघूया. चला बाबू, तू येते का बघून?
<laughs> बाबा तूच येते का बघून? डन. आईना घेऊन जाते वरती, चला.
आलंच पाहिजे ना.
बरोबर आहे, चला.
मिरची चांगली सुकते उन्हात.
हो हो, दोन दिवस चांगले, दोन ऊन कडकडे दिलेली आहेत
हो,
अच्छा,
त्यामुळे.
कारण खालून वरून सुकते ना ती, गच्ची पण तापलेली आहे भरपूर.
हो हो, आणि भरपूर. हो,
छान कडक सुकली आहे बघा, मस्त कडक सुकली आहे चांगली.
हो हो हा एकदम.
ती चेक करा. हा ना, छान सुकली आहे. हे काय छान सुकली आहे.
हे कसं गावात असलं ना तर हाच फायदा, पाहिजे तसं गच्ची असली तर गच्चीवर सुकवा, दारात ऊन असलं दारात सुकवा. म्हणून मला हा गावचा मसाला करायला पण आवडतो.
हा बरं झालं, मिरची छान सुकली आहे.
छान वाटलं, एकदम सुकलाय, कडक झालाय. हा
आली बाबा. अच्छा, इथे चाळतात का मसाला?
हा हे चाळायचं आहे, हे
अच्छा, हे
बघू बघू बघू.
ब्लेंडिंग करायचं आहे, मिक्स करायला हे आहे.
बघा. अच्छा, ते मिक्सिंग करायला ही चाळणी आहे मोठी, भारी आहे ना.
अच्छा, वा वा वा, चालली बघ, एकदम बारीक चाळला जात असेल ना त्याच्यात.
हा,
हो, तुम्हाला जसा हवा तसा.
आणि ते काय,
त्याच्यामध्ये मिक्सिंगसाठी जो आपण बनवला मसाला आहे ना, तो परत आपल्या हाताने नीट मिक्स होत नाही,
हा
मग त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो.
त्यामध्ये आपण जास्त क्वांटिटी असल्यावर त्याच्यामध्ये
ओके, ही लिस्ट बनवून ठेवलेली आहे. आणि हे गरम मसाले आहेत, आता हे अगोदर आपण भाजून घ्यायचे आहेत.
राई भाजून घेऊ.
हा
हा, चांगली व्यवस्थित.
राई खरपूस भाजली गेली पाहिजे.
हो हो,
तडतडली पाहिजे अशी.
छान तडतडता आवाज आला पाहिजे काही.
हो हा, राई बरी आहे बारकीच, मस्त आहे, लहान राई आहे.
हा, राई भाजल्याचा वास येतोय ना आता.
हो ना, मग लगेच वास येतो ह्याच्यावरच मसाला टेस्ट जास्त येते राईला.
हा, तडतडायला. हा ना, हे बघा चांगली तडतडली आहे राई. हे बघा, हे बघा, छान आवाज येतोय, मस्त छान भाजली गेलेली आहे राई.
हो ना, किती तडतडले ती. अच्छा, कुठून निघणार ती, अशी पडणार.
हो,
बाकी आहे
फटाफट हात फिरवावा लागतोय.
हा हा
सगळे जिन्नस आहेत ते चांगले भाजले गेले पाहिजेत. मंडळी, या वर्षीच्या आमच्या मसाल्याची तयारी तर सुरू झालेली आहे. मग तुम्ही कधी येताय मसाले बनवायला? बघा मस्त आहे. बघा सगळे तुमचे सगळे जिन्नस चांगले भाजले गेलेले आहेत.
झाला ना बाजून,
हे बघा, है ना, छान सुगंध सुटलेला आहे.
घमघमाट तर सुटलाय. हो वा,
आ हा हा हा, मस्त सुगंध सुटलाय.
छान छान मस्त. आणि मंडळी ही पोरगी आहे ना ती आमच्या पडग्याची आहेत.
हा, अच्छा
आमचा आमच्या बा म्हणजे साईटला राजू म्हणून मुलगा राहतो, त्याची मुलगी ही नंदोऱ्यात दिलेली आहे.
अच्छा, आता गप्पा करता करता ओळख निघाली तेव्हा कळालं.
आता ओळखली का? सारिका ना ग बाई तुझं नाव? सारिका, पडग्याची आहे आमच्या.
सारिका.
बरं वाटलं.
आमच्याकडे सगळे जे आहेत स्थानिकच आहेत, आजूबाजूच्या पाड्यातलेच आणि जास्त आदिवासी समाजाचे जास्त आमचे लोक आहेत,
हा हा ना, चांगलं आहे ना की आपल्या गावातल्या भागांना भागातल्या लोकांना पण रोजगार प्राप्त
आ- हा
त्यात पण महिलांना.
होतो ना. आणि महिला आहेत सगळ्या.
दादाला ओळखलं का तू?
मग
हा, प्रतीक दादाला ओळखते? हो का? न मला
नाही ओळखत, बोल, नाही ओळखत.
या कुठल्या तीन मिरच्या आहेत?
मी बेडगे तेजा.
बेडगे आणि तेजा.
काश्मीरी, बेडकी आणि तेज. ही बघा कल्याणी आणि प्रथा आली शाळेतून. हा का होळी खेळली?
सोनू होळी खेळला तू?
अरे इकडे बघ, इकडे बघ प्रथा.
होळी खेळला का तू?
हाय.
हे का अख्खं ओली झालं.
बाबाने पिचकारी आणलं पण ते पिचकारी तू पाणीच नाही उडत.
वा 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 वा.
अरे देवा, जाऊ दे, नवीन आणू आपण. काय बाबू?
काय रे बाबू कंटाळला? हा शाळेत गेलेली. <laughs>
हो, खेळायलाच आहे, बघायला नाही बाबाची गाडी आली तरी.
हा खेळायला ना.
काय बोलते तो मला सांगतो जाऊ का प्रथाला घेऊन ये, म्हटलं घेऊन ये, जा घरी घेऊन.
आमचं घर इकडनं गाव पण आमचं जवळच आहे, फॅक्टरी पासून गाव आमचं जवळच आहे अगदी.
<laughs> एकदम जवळ. आता ती गावातच होती शाळेत, आता बाबाचा घेऊन आला मोठे बाबा. इकडे नको जाऊ बाबू,
लास्ट
लाजते काय हे, जेवढं लाजते तेवढं काय लाजत बिजत नाही बरं का. ह्याच्या इस चेहरे से एकदम विरुद्ध ये बच्चा, इस चेहरे से, इस चेहरे से, इस इस चेहरे से, इस चेहरे से.
डान्स बघितला असेल प्रसाद.
मध्ये नको जाऊ.
दे टाई, दे टाई.
दे ट्राई दे. ये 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 ये.
देठा करायची काम आहेत मिरच्यांची, ते आपण इकडे करतो.
हा
अं, म्हणजे देठवाल्या मिरच्या आणून आपण देठा काढतो, मग डायरेक्ट देठ काढलेल्या मिरच्या आणत नाही.
अच्छा.
म्हणजे कसं होतं की बियांचा पण अं, पडल्या जातात, स्वाद निघून जातो.
हा हो हो
प्लस तिकडे जे मिक्स माल मिळतो डायरेक्ट तसं आणलं तर ते आपल्याला गॅरंटेड माल मिळतो.
बरोबर आहे. ओके
बाकीच्या मिरच्या आपण इकडे साठवून ठेवतो. गोणीमध्ये भरून ठेवल्यावर परत बुरशी लागायची शक्यता असते, म्हणून आपण इकडे सुट्या करून ठेवतो.
बरोबर.
सुकवायच्या आधी आम्ही डेटा काढतो. सुकलेल्या मिरच्यांचा डेटा काढायला गेलो ना तर मिरच्यांच्या डेटाचा भाग निघून जातो.
हा मग ते त्यातलं सगळं बी पडते.
ओके ओके.
हा, त्याच्यामुळे आम्ही आधी डेटा काढतो.
बरोबर,
आणि मग सुकवता. ओके.
पण हेच बरोबर ते करतात.
हम्म.
आता आपण पहिला करायचो घरी ना, तेव्हा आपण देठे काढल्यानंतर सुकवायचो.
ओके.
हां, आम्ही पहिल्या नऊ नऊ दहा दहा किलो मिरची आणायची, स सुकवायची आधी अशी काढायची.
हा
हे बघ फटाफट गप्पा पण व्हायच्या आणि सुकवायचं पण.
हा असं म्हणजे गप्पा करण्यासाठी मिरच्या सुकवायच्या का तुम्ही?
हा मग गप्पा करायच्या म्हणजे गप्पा म्हणजे काय, अशा शेजारी दुपारी जेवल्यानंतर काय काम असतात, मग थोडं दोन तीन तास गप्पा, त्यांच्या गप्पा होतात, माझे देखील होतात.
हा हा बरोबर.
त्यांच्याकडे असलं का मग त्यांच्या त्यां हा मग पहिला मजाच होती वेगळी.
आपण जायच्या. हा आता काय नाही काय,
आता काय मसालाच नाही करत तर काय आता घरी.
पण चला घरच्यासारखा मसाला तर बनवून मिळतो.
हो.
मला आठवतं की माझी आई बनवायला घ्यायची ना मसाला, मिरच्या भाजायला घ्यायची का सगळ्यांना घरातून बाहेर काढायची, कारण की तिने मिरच्या भाजायच्या म्हणजे सगळ्यांनी रडायची कामं, मग सगळ्यांना घराच्या बाहेर काढायची है ना, सगळ्यांना खूप खोकला यायचा, कमी केला घरी बनवायचा, नाही तर आपण पहिले घरीच बनवायचो.
हां, ओवीचा जन्म झाला ना तेव्हा मसाला मी कमी केला करायचा आहे ना. Palghar ला गच्चीवर तरी सुकत घालून मसाला करायचो आपण, घरी तर करायचोच पडघ्याला.
माहेरी असताना आई घराच्या बाहेर काढायची मसाला काढायला घेतल्यावर, करायला घेतल्यावर.
हं, हं.
मग असं वाटलं की सासरी जाऊन मला मसाला करावा लागेल, पण सासरी आल्यावर सासू घराच्या बाहेर काढायची मसाला करायला घेतल्यावर.
नाही आता
मी ऑफिसला गेल्यानंतरच मसाला करणार, त्याच्या आधी नाही करणार.
हा, आणि त्याच्यानंतर मग छोटी झाली ओवी मग काय तिच्यामुळे पण मसाला, नाही तर माहेरी पाठवायचे त्यांना चार दिवस, तिकडनं येऊ नका परत.
नको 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 तू नको हात लावू. मसाला होईपर्यंत येऊ नका परत, तिकडेच राहा.
ही ना सुकवल्यानंतर ना अशी तुटली जाते, मग यातलं बी सगळं खाली जाते आणि बीलाच खरं तिखटपणा असतो, म्हणून सुकत घालायच्या आधी अशा साफ करायच्या.
हम्म.
हे म्हणजे देखे काढून घ्यायचे असे. हे बघा
प्रत्येक चवीची गरज
केळवे मसाले.
हां, आपल्याकडे रेडी मसाले पण आहेत सगळे अवेलेबल. म्हणजे जे ट्रॅडिशनलमध्ये काळा मसाला, मालवणी, आगरी कोळी पावडर्स आहेत, सेलम हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर, सगळ्या प्रकारची जवळजवळ पीठं आहेत, मोदक पीठ, सगळ्या मसाले आहेत.
म्हणजे मसाले सगळे आहेत आपल्याकडे. अच्छा
जे ट्रॅडिशनल पण आहेत, बाकीचे आता कमर्शियल चिकन मसाला, बिर्याणी मसाला हे पण सगळे आहेत. सगळी पीठं पण आहेत, मोदक पीठपासून ते कुळीत पीठपासून तांदूळ, ज्वारी, बाजरी हे सगळं.
अच्छा, हे पीठ पण आहेत का आपल्याकडे?
हो, पीठं पण आहे.
ओके.
ओमान खारीक आहे, त्याची पावडर आहे.
अच्छा, ही ओमान खारीकची पावडर आहे
आणि हे पण आपण स्वतः बनवतो इकडे.
आणि पॅकिंग पण इथेच केली जाते.
पॅकिंग इकडेच होते सगळं, बनते पण इकडे, पॅकिंग पण इकडेच होते.
या इथे बघा, मुली इथेच सगळ्या पॅकिंग करत आहेत.
आता हा मालवणी मसाला भरायला लावला आहे.
अच्छा, हे छोटे छोटे पॅकेट पण आहेत का? हे बघा, तंदुरी मसाला, छोले मसाला, याचे असे छोटे छोटे पॅकेट्स आहेत आणि हे अशा प्रकारे पॅकिंग करत पुढे पुढे जात आहेत.
हो,
अच्छा, ती भरते, ती वजन करते, ती पॅकिंग करून मग ती स्टिकर लावते आणि नंतर मग तिकडे ते स्टिक केलं जातं पूर्ण.
सीलिंग होते. बनवण्यापासून पॅकिंगपर्यंत नव्वद टक्के आमच्याकडे महिलाच आहेत,
अच्छा, नाही हे खूप चांगलं आहे की म्हणजे महिला रोजगारही मिळतो आणि गावातल्याच मुली आहेत सगळ्या आपल्या.
त्याच्यात लोकांना मिळतो रोजगार. आता आपण बोईसर सिडकोमध्ये पण एक दुकान टाकतोय.
अच्छा,
इकडे थोडंसं येणं अवघड होतं, रिक्षा वगैरे मिळत नाही, म्हणून आपण बोईसर त्या साईडचे कस्टमर भरपूर आहेत, त्यांची गैरसोय टाळण्यासाठी तिकडे आपण आता एक दुकान चालू करतोय.
हा हा, अच्छा अच्छा, ते कुठे होत आहे बोईसरला?
आपला ओसवाल जो सिडको बायपास रोड आहे, हां, आनंदी गोपाळ शाळा आहे त्याच्या बरोबर अपोजिट.
बायपास रोड आहे. हा हा हा, हो. अच्छा, म्हणजे अगदी स्टेशनच्या जवळच आहे आणि तिकडनं पण कोणाला यायचं असेल स्टेशनवर तरी येऊ शकतात.
हो, तुम्हाला ते रिक्षा वगैरे अवेलेबल होऊन जाईल. बरोबर.
ते छान, बोईसरकरांना ते जास्त इझी झालं नाही का?
हो, म्हणजे मुरबे, शिगाव बिगावचे भरपूर कस्टमर इकडे येतात, पण इकडे रिक्षा वगैरे मिळत नाही, प्रॉब्लेम होतो.
अच्छा, हा हा हा, बरोबर आहे. हा, इथे आत यायला रिक्षा नाही मिळत.
ते जर त्यांना बरं.
बोईसरकरांची काय भारी सोय केली, वा, हे छान आहे. चला, आपला मसाला तयार झाला असेल नाही का?
हो, चला.
आपण बघूया, चला. आणि आपला मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. हे बघा, कलर पण छान आलेला आहे, सुगंधही छान सुटलेला आहे. आई बघा कसा वाटतोय कलर,
अरे मग अशी मी तिला सुनीलला बोलली, म्हणतं कलर काय आहे, बाप रे
आणि सुगंध पण छान येतोय.
खूप सुंदर आहे.
सो आता पॅकिंग करणार ना? चला चला, पॅकिंग करायला या. आमचा या वर्षीचा मसाला रेडी झालेला आहे. आई, किती किलोचा आपला मसाला झाला आई?
साडेआठ किलो, साडेआठ,
साडेआठ किलोचा मसाला घेतलेला आहे. गरम मसाला आई?
एक किलो,
अच्छा, आणि सेलम हळद हळद पावडर?
शे तीन किलो आणि काश्मीरी mirchi powder दोन किलो.
ओके, दोन किलो. अच्छा, उद्यापासूनच सुरुवात करणार?
आणि हा एवढाच मी घेतला आहे. हां हां, नाही उद्यापासून नाही करणार, जुना माझा मसाला आहे, पण उद्या उद्या जेवणात वापरणार आहे मी हा मसाला.
उद्या जेवणात वापरणार, म्हणजे तुम्हालाही कळेल ना कशी चव झाली आहे तसं या वर्षीच्या मसाल्याची.
कशी चव आहे ती.
मग तुम्हाला सांगितलं का मग तुम्हाला मागवायला बरं होईल असं.
हां, आणि मागवाच तुम्ही, आपल्या Palghar मधला आहे.
हा, येस. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या Palghar मधले आहेत आणि इथे या म्हणजे इथं या फॅक्टरीचं एक मी विशेष हे पाहिलं की इथे महिलांना रोजगारही दिला जातोय.
एक नंबर.
सगळ्या आपल्या आजूबाजूच्या ज्या गावातल्या खेड्यातल्या ज्या महिला आहेत त्या इथे रोजगारासाठी आहेत. आपण एक त्यांना छोटासा पाठिंबा दिला पाहिजे आपल्याकडनं असं मला वाटतंय. सो छान प्रयत्न आहे. आणि केळवे मसाले ही जी कंपनी आहे ती देखील जुनी आहे बरं का. काय होतं ना, शहरी भागामध्ये एखादी फॅक्टरी असेल किंवा मोठं दुकान असेल ते लोकांपर्यंत पोहोचणं सोपं जातं, पण गावाभाग गावाभागामध्ये जेव्हा एखादी सुरुवात केली जाते ते लोकांपर्यंत पोहोचणं, सगळ्यांपर्यंत पोहोचवणं थोडं कठीण जातं, थोडं उशिरा पोहोचतं. कारण की केळवे मसालेला पण बरीच वर्ष झाले. सो केळवे मसाले देखील एक नवीन प्रयत्न करत आहेत. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्यांना नक्कीच पाठिंबा दिला पाहिजे. आपले मराठी भाऊ आहेत, तर चव कशी आहे ती बघूया.
आणि आपल्याला पाहिजे तसा विशेष म्हणजे करून देतात. आता मी माझ्या डोळ्यासमोर हा मसाला करून घेतलेला आहे, जसा मला पाहिजे तसा.
आणि तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता.
हा,
कुलदीप दादा या ना इथे जरा. ऑर्डर द्यायची असेल तर कसं काय ऑर्डर वगैरे काय आहे?
अ, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, दोन नंबर तुम्हाला देऊ आपण.
हा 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 हम्म
वेबसाईट पण आहे आपली डब्ल्यू डब्ल्यू डॉट kelve masale dot com, त्या सगळे प्रोडक्ट अवेलेबल आहेत. बाकी तुम्ही कॉलवर सांगितलं की आम्ही या या दिवशी येणार आहोत, तर आपण तुमच्या रेडी करून ठेवू, तुमच्या समोर बनवून घ्यायचं असेल तर. जर तुम्हाला घरपोच हवी असतील तर तुमच्या रेसिपीप्रमाणे आम्ही बनवून घरपोच डिलिव्हर पण देऊ.
हम्म घरपोच पण डिलिव्हर करतात. ओके, सो सगळ्या सुविधा आहेत अवेलेबल. सो स्क्रीनवरती दोन्ही नंबर आहेत, तर तुम्ही त्या क्रमांकावरती कॉल करून ऑर्डर पण देऊ शकता. सो तुम्ही अगोदर सुरुवातीला छोटी ऑर्डर द्या, बघा तुम्हाला चव कशी वाटते, त्याच्यानंतर मग मोठ्या मसाल्याची ऑर्डर द्या तरीही चालेल. आणि जर ऑफकोर्स आमचा मसाला तुम्हाला आवडला तर मग तुम्ही डायरेक्टली मोठी ऑर्डर पण नक्कीच देऊ शकता आणि डिलिव्हरी देखील केली जाईल त्या मसाल्यांची. ना छान.
Amazon पण अवेलेबल आहे.
अच्छा, अमेझॉनवरती पण आहे का अवेलेबल? अरे वा, छान.
आम्हाला तर भरपूर आवडला मसाला. तुम्ही पण अगदी असाच बनवून या आणि बघा आणि बनवून घ्या.
बघा, चला केळवे मसाले म्हटलं की
आगरी कोली मसाला, मालवणी मसाला, थालीपीठ भाजणी, गरम मसाला, सेलम हळद पावडर, मोदक पीठ,
बिर्याणी मसाला,
चकली भाजणी.
काश्मीरी mirchi powder, काळा मसाला.
चिकन मसाला.
आणि मी आत्ताच करून घेतलेला aagri masala.
मग आजच ऑर्डर करा.